नमस्कार, Ruchkar swad YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मराठवाडा स्पेशल अगदी पारंपरिक आजीच्या पद्धतीने हे dhirde बनवणार आहोत. अगदी बोटाच्या साहाय्याने आणि लोखंडाच्या तव्यावरती आणि एकदम मऊ लुसलुशीत हे dhirde होतात आणि विशेष म्हणजे आमरस सोबत हे इतके खमंग आणि मस्त लागतात.
पीठ आणि पाण्याचं प्रमाण अतिशय परफेक्ट सांगितलेलं आहे, त्यामुळे dhirde परफेक्ट होतील.
चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी नक्की ट्राय करा.
Dhirde बनवण्यासाठी इथं आपण 1 ग्लास ज्वारीचं पीठ आणि 1 ग्लास गव्हाचं पीठ घेतले. हे दोन्ही पीठ आपल्याला छान चाळून घ्यायचे आहेत. हे प्रमाण अतिशय महत्त्वाचं आहे. गव्हाचं पीठ जर जास्त झालं तर dhirde आपले तव्याला चिकटून बसतात आणि व्यवस्थित होत नाहीत. तर दोन्ही पीठं सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचे आहेत. आता हे चाळून घेऊया. चाळल्यामुळे याच्यामध्ये जे कोंडा वगैरे असतो ते निघला जातो आणि ही पद्धत जी आहे dhirde बनवण्याची अतिशय जुनी आहे. आपली आजी पणजी अशा प्रकारे बनवायच्या. आत्ता सर्रास खूप पातळ असं पीठ करून जसं आपण घावण वगैरे बनवतो किंवा डोसा वगैरे बनवतो तशा प्रकारे बनवतात, पण त्या धिरड्याला तशी चव लागत नाही आणि ते अतिशय कुरकुरीत. धिरडं म्हटलं की अतिशय मऊ आणि लुसलुशीत असायला हवं, जे की रसामध्ये अतिशय चवदार आणि खमंग लागतं. तर पिठं घेताना अतिशय काळजीपूर्वक घ्यायचे आहेत, तेव्हा आपले dhirde अगदी पारंपरिक होतील. तर हे बघा, अशा प्रकारे याच्यात चाळवा निघलेला आहे. आता आपण गव्हाचं पीठ याच्यामध्ये टाकून चाळून घेऊया. तर दोन्हीही पीठं छान चाळून घेऊया. दोन्हीही पीठ आपले चाळून झालेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये पाव चमचा जिरे पावडर टाकलेली आहे किंवा ओबडधोबड जिरे कुटून टाकले तरीही चालतं. आणि याच्यामध्ये जास्त काही असं तिखट वगैरे टाकायची गरज नाही, जसं जुने बनवत होते तशा प्रकारे टाकून घ्यायचे आहे. 7 ते 8 लसणच्या पाकळ्या आणि पाव चमचा हळदी पावडर टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ. तर फुल भरून अर्धा चमचा मीठ याच्यात टाकायचं आहे. नंतर dhirde करताना चेक करायचं आहे. तर इथं आपण 1 ग्लास पाणी पूर्ण न टाकता अगदी थोडंसं ठेवलं आहे आणि याला जास्त पाणी लागतं ह्या पिठाला मिक्स करण्यासाठी. तर पाण्याचं जर प्रमाण व्यवस्थित असेल तरच dhirde व्यवस्थित होतात. खूप पातळ जर झालं तर धिरडं असं तव्यावरती पसरवता येत नाही आणि हाताला पण खूप पोळतं. तर ही प्रमाण अतिशय परफेक्ट झालं पाहिजे, जेणेकरून आपल्याला तव्यावरती पीठ टाकल्यानंतर ते पसरवता सहज यायला हवं. तर आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आता हे दुसरा ग्लास मी घेतलेला आहे. किती पाणी लागतं शेवटी पूर्ण पीठ मिक्स करण्यासाठी हे मी पीठ तयार झाल्यानंतर तुम्हाला सांगते. तर 2 ग्लास पूर्ण पाणी आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अशा प्रकारे मिक्स केलं तर याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत, त्यामुळे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण तिसरा ग्लास पाण्याचा भरून घेतला आहे. तर पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे, पण आपल्याला जसं पाहिजे सैलसर पीठ तसं प्रकारे बनवून घ्यायचं आहे. आणि हे dhirde असं म्हणतात की एक वेळा जर बनवले तर परत आणखीन 2 वेळा म्हणजे 3 वेळा dhirde बनवावं लागतात, असं जुने जे आपले आजी वगैरे होते ते म्हणायच्या. तर अशा प्रकारे हे बघा मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं व्यवस्थित असं मिक्स करून घ्याल तेव्हा याच्यामध्ये गुठळ्या वगैरे होणार नाहीत किंवा गाठी तयार होणार नाही, तर नंतर फोडायला खूप जड जातं. तर 2.5 ग्लास पाणी आपण इथं वापरलेले आहे आत्तापर्यंत, एवढं पीठ झाले. तर आता पूर्ण 1 ग्लास आणखी मी डबल टाकलेला आहे. तर 2 ग्लास पीठ भिजवण्यासाठी थोडंसं हलक्या हाताने दाबून घेतले हे पीठ ग्लास भरताना. तर 3 ग्लास पाणी लागलेलं आहे.
ही प्रमाण अतिशय परफेक्ट आहेत. तुम्ही पहिल्यांदा जरी ही रेसिपी बनवत असाल तरी बिलकुल फसणार नाही. तवा फक्त व्यवस्थित असायला हवा, नाही तर भाकरी जर चिकटत असतील तव्याला तर हे धिरडेसुद्धा चिकटल्या जातील. त्यामुळे थोडंसं तवा गरम करून पुसून घेऊन तेलाने वगैरे करायचे आहे, तसं होत असेल तर. हे बघा अशा प्रकारे पीठ झालेलं आहे आणि जोपर्यंत ह्यातल्या गाठी पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मगाशी अर्धा चमचाने आत्ता अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ चेक करून टाकायचं आहे आणि थोडीशी हळदी पावडरसुद्धा ॲड केलेली आहे, कमी वाटली मला म्हणून. तर बघू शकता अशा प्रकारे पीठ झालेले आहे. आणि जर का तुम्हाला खूपच घट्ट वाटलं, आता ग्लास मध्ये पीठ भरताना कमी जास्त दाबून घेतलं जाऊ शकतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं ॲडजस्ट करायचं आहे, कमी जास्त लागू शकतं. तर अशा प्रकारे पीठ करून घेतले. तर जर का खूपच घट्ट वाटलं तर अगदी 2 ते 3 चमचे पाणी आपण याच्यात टाकले आणि अशा प्रकारे सैलसर पीठ तयार करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एकही गुठळी राहिलेली नाही पिठामध्ये. हे जर पीठ व्यवस्थित झालं तरच आपले dhirde परफेक्ट होतात. तर अशाच प्रकारे आपल्याला पीठ dhirde बनवण्यासाठी पाहिजे सैलसर असं. हे बघा अशा प्रकारे जेव्हा चमचा बुडवतो आपण तेव्हा त्या चमच्याला असं त्याच्यावर जो थर आहे तो राहिला पाहिजे. खूप जर पातळ पीठ झालं तर मग dhirde आपलं व्यवस्थित होणार नाही. तर हे पीठ अशा प्रकारे मिक्स करून झाले तर बघू शकता चमच्यावरती घेतल्यानंतर अशा प्रकारे होतं. आता आपण dhirde करायला घेऊया. आता गॅस जर खूप मोठा ठेवला तर dhirde तव्याला चिकटून राहतात, त्यामुळे गॅस एकदम लो नाही तर मीडियम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला पूर्ण dhirde व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा अशा प्रकारे आता तवा ठेवलेला आहे. इथं लोखंडाचाच तवा वापरायचा आहे, नॉनस्टिक पॅन बिलकुल वापरायचं नाही. इथं थोडंसं तेल असं टाकून घेतलेलं आहे मी. आता एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याने हे पुसून घ्यायचं तेल, म्हणजे तवा जे आहे ते व्यवस्थित आपला dhirde बनवण्यासाठी तयार होतो. तर हे बघा अशा प्रकारे कॉटनच्या एका रुमालाने मी तवा व्यवस्थित पुसून घेतलेला आहे आणि तवा गरम व्हायच्या आतच व्यवस्थित तेल टाकून पुसून घ्यायचं आहे. आणि जेव्हा थोडीशी अशी हाताला वाफ लागेल किंवा तवा व्यवस्थित गरम झाला आहे असं वाटेल तेव्हाच याच्यावरती dhirde टाकून घ्यायचे. तर बघू शकता पीठ जे आहे ते अशा प्रकारे व्हायला पाहिजे, खूप घट्ट नाही खूप पातळ नाही, अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तव्यावरती dhirde बनवण्यासाठी थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आहे. तवा छान गरम झाला आहे, अगदी हलकीशी वाफ निघते. इथे एखादी वाटी घ्यायची आणि त्या वाटीनं तव्यावरती अर्धी ते पाऊण वाटी टाकायची आणि पीठ गरम व्हायच्या आतच हे छान असं बोटाच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं आहे. आणि खूप वेळ जर थांबलात तुम्ही तर मग पसरवायला खूप बोटांना झटके बसतात, त्यामुळे थोडंसं पीठ गरम व्हायच्या आतच हे पसरवून घ्यायचं आहे. आणि आता हे पसरून घेतल्यानंतर जेव्हा व्यवस्थित पसरून होतं तेव्हा हे अगदी एकाच मिनटासाठी किंवा झाकून ठेवायचं, म्हणजे पटकन उकडलं जातं हे dhirde आणि चवसुद्धा त्याची छान उकडल्यामुळे. थोडंसं तुम्हाला नंतर वाटेल की हे कच्चं वगैरे आहे, पण तसं होत नाही पातळ पीठ असल्यामुळे. आता हे झाकून घेतले आणि झाकून घेतल्यानंतर लगेचच एखाद्या मिनटानंतर आपण हे ताट जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे छान वाफ निघते हे धिरड्यामधून आणि dhirde छान शिजला पण जातं. अगदी कडीनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि नाही सोडलं तरीही चालतं. आता आपण ही dhirde जी आहे ती पलटून घेऊया. तर पहिलं dhirde थोडंसं चिकटून राहिल्यासारखं होतं. जेव्हा तवा व्यवस्थित तयार होईल तेव्हा नंतर dhirde वगैरे चिकटत नाहीत. ते बघा अशा प्रकारे अगदी पटकन उलटल्या जातं हे dhirde. अगोदर छान कडा सोडून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर असं पलटून घ्यायचं. बघू शकता किती छान आणि मस्त दिसतंयसुद्धा आणि खायलासुद्धा तितकंच चवदार लागते. तर इतकं लुसलुशीत आणि मस्त हे dhirde होतात. याच्या अगोदर कधी बनवले नसतील तरी नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ जरासा जरी तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पलटून घेतल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच हे dhirde आपलं छान भाजून होतं. तर बघू शकता याच्यातून वाफा निघतात, तरीही मी एकदा आणखीन झाकून ठेवलेलं आहे dhirde, म्हणजे छान वाफवले जातात. आता आपण ताट काढून घेऊया आणि ही ताट काढल्यानंतर हे बघा याच्यातून खूप अशी वाफ निघते आणि जास्त याला भाजायची वगैरे गरज नाही. परत एकदा आणखीन थोडंसं तुम्हाला वाटलंच तर वरची बाजू थोडीशी कडक होण्यासाठी टाकायची आहे. नंतर हे dhirde जे आहे ते आपण काढून घेणार आहोत. 1-2 वेळा असं आलटून पलटून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर हे dhirde आपलं भाजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि काढून घेतल्यावर एखाद्या कॉटनच्या कपड्यावर टाकायचं, म्हणजे याला पाणी सुटत नाही. तर आता दुसरं dhirde टाकून घेऊया. तर हे बघा अशा प्रकारे टाकून घ्यायचं आणि वाटी ठेवेपर्यंत थोडंसं हे पीठ सेट होतं आणि त्याच्यानंतर असं बोटानेही पसरवून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी शक्यतो आता गावाकडे वगैरेच हे असे बोटाने वगैरे dhirde बनवतात. यूट्यूबवर जर म्हटलं तर ही रेसिपी तुम्हाला जास्त बघायला भेटणार नाही. शक्यतो जसं डोसा बनवतात तशाच प्रकारे आपल्या मैत्रिणी बनवतात. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. हे dhirde पसरवून घेतल्यानंतर परत आपण हे ताटानं झाकून घेणार आहोत. साधारण 3 ते 4 मिनिटांमध्ये एक dhirde आपलं भाजून होतं. परत आता ताट काढून आपण हे dhirde पलटून घेऊया. तर ताट काढल्यानंतर हे बघा अशा प्रकारे सुकल्यासारखं हे dhirde होतं आणि वाफा निघतात. थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे dhirde आपण पलटून घेऊया. पहिलं dhirde टाकल्यानंतर थोडंसं चिकटल्यासारखं आपल्याला वाटतं, पण दुसरं dhirde अगदी सहज आणि पटकन निघलं जातं, म्हणजे पलटायला खूप सहज येतं. हे बघा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपण सर्व dhirde बनवून घेऊया. तर हेही dhirde आपलं छान भाजलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता आपण हे 1-2 वेळा पलटून घेऊन काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम मस्त आणि मऊ लुसलुशीत आपले dhirde तयार झाले. आता इथे मी aamras बनवण्यासाठी 2 आंब्याचं असे क्यूब काढून घेतलेले आहेत आणि आंबा कितपत गोड आहे त्याच्यानुसार साखरेचा वापर करायचा आहे. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेत आणि हे फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवले होते मी. तर इथं मी पाऊण वाटी साखर टाकलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी याच्यातच टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ रस पाहिजे त्याच्यानुसार. तर हे बघा अशा प्रकारे एकदम मस्त घट्टसर आणि एकदम पिवळा जरद आंब्याचा रस आपला तयार झालेला आहे. तुमच्या आवडीनुसार कुठलेही आंबे घेतले तरीही चालतात.
हे बघा, एकदम सॉफ्ट आणि स्मूथ असं हे आपलं aamras झालेलं आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तर प्लेटमध्ये हे बघा, अशा प्रकारे aamras आणि dhirde ठेवून घेऊया. तर बघू शकता किती पातळ आणि मस्त हे आपले dhirde तयार झालेत. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. तर सर्व dhirde आपण प्लेटमध्ये ठेवून घेऊयात. अशा प्रकारे dhirde खाल्ल्यानंतर तुमच्या आजीची नक्कीच तुम्हाला आठवण होईल. तर आजची aamras dhirdeची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत.